नमस्कार मित्रांनो, sardar vallabhbhai patel आणि पंडित jawaharlal nehru यांच्यात नेमके संबंध कसे होते असा प्रश्न भरपूर वेळेस आपल्याला येतो. लोहपुरुष, इंडियाज बिस्मार्क, भारताच्या एकतेचे शिल्पकार, जगातील सर्वात उंच पुतळा असलेला नेता असे अनेक लोकप्रिय ओळखी sardar vallabhbhai patel यांचा खरा परिचय करून देण्यासाठी अपुऱ्याच ठरतात. त्यांच्या जीवनातील महत्त्वाच्या पैलूंचा परिचय करून देण्यासाठी त्यांच्या उद्देशानं sardar vallabhbhai patel यांच्या जन्माच्या 150व्या वर्षाच्या सुरुवातीपासून अखेरपर्यंत या सिरीजमध्ये आपण त्यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. sardar patel आणि jawaharlal nehru यांच्यात संबंध कसे होते या प्रश्नाचे उत्तर मागच्या अडीच दशकात भारतात जन्मलेल्या म्हणजे भारताच्या 40% अधिक लोकसंख्येला विचारले तर? व्हॉट्सअपच्या युगात समज किंवा गैरसमज झालेल्या पिढींच्या अनेक लोकांना असं वाटत असेल की सरदार आणि nehru एकमेकांचे विरोधक किंवा शत्रू किंवा किमान प्रतिस्पर्धी होते. पण याबाबत केवळ तरुण पिढीला दोष कसा देता येईल, कारण मागील पिढीतही असा गैरसमज असणारे लोक कमी नव्हते. भारताच्या स्वराज्य रथाच्या या दोन चाकांमधील फरक उलगडत असताना या दोन चाकांमध्ये समन्वय नसता तर स्वातंत्र्यानंतर लवकरच रथ रुळावरून घसरला असता किंवा अडखळला असता, हे सहजपणे विसरलं जातं. असं झालं नाही आणि भारतात स्थिर लोकशाही स्थापन झाली, हे सर्वात सरळ आणि साधं सत्य आहे. स्वतंत्र प्रतिभा, विचारसरणी असलेल्या नेत्यांमध्ये मतभेद होणं स्वाभाविक आहे. त्याचवेळी हेही लक्षात घेतलं पाहिजे की sardar vallabhbhai patel आणि jawaharlal nehru अनेक दशके गांधीजींच्या छत्रछायेखाली स्वराज्याच्या लढ्यात एकमेकांचे सहकारी होते. ते केवळ राजकारणी नव्हते. यांच्यातील संबंध साधारणपणे तीन भागात विभागले जाऊ शकतात. राजकारणात प्रवेशापासून 1945 पर्यंतचा जवळपास 3 दशकांचा काळ, त्यानंतर 1945 ते 1947 पर्यंत सत्ता हस्तांतरणाचा टप्पा आला. शेवटी स्वातंत्र्यापासून 1950मध्ये सरदारांच्या मृत्यूपर्यंत असे आपण तीन भाग पाडू शकतो. sardar patel आणि jawaharlal nehru यांच्यातील नातेसंबंधाबद्दल बोलताना त्यांच्या वयातील फरक विचारात घ्यावा लागेल. सरदार हे नेहरूंपेक्षा 14 वर्षांनी मोठे होते. जवळजवळ एका पिढीचं अंतर होतं. गांधीजी सरदार वल्लभभाईंपेक्षा 6 वर्षांनी मोठे होते. दोघांचे संगोपन वेगवेगळ्या पद्धतीने झालं होतं. कौटुंबिक वातावरणही वेगळं होतं. nehru हे लहानपणापासूनच चळवळीत सक्रिय होते, परंतु वल्लभभाई स्वातंत्र्य लढ्यात सामील झाले तेव्हा ते 40चे होते आणि संसारिक जीवनातून निवृत्त म्हणजे संसाराच्या जबाबदाऱ्यापासून ते मुक्त झाले होते. तसं बघायला गेलं तर नेहरूंसोबत vallabhbhai patel यांच्या कार्याची आणि मतभेदांची सुरुवात 1920च्या दशकात झाली होती. परंतु याकडे सरदार विरुद्ध nehru असं पाहिले जाऊ शकत नाही, कारण काही मुद्द्यांवर मतभेद असतील तरी दोन्ही बाजूने अनेक नेत्यांचा समावेश होता. त्या काळातील काँग्रेसमध्ये देशभरातील विविध प्रकारचे नेते होते. डाव्या, उजव्या, मध्यमवर्गीय, रूढीवादी, उदारमतवादी, आक्रमक आणि मवाळ यासारख्या विविध विचारधारांचे प्रतिनिधित्व करणारे नेते त्या पक्षात होते.
त्यामध्ये vallabhbhai patel, राजेंद्र प्रसाद यासारखे नेते उजव्या विचारांचे होते, तर jawaharlal nehru डाव्या विचारधारेकडे झुकलेले होते. समाजवादाचा आदर्श नेहरूंना खूप आकर्षित करत होता, तर sardar patel यांना ते एक असं गुलाबी स्वप्न वाटायचं जे वास्तविकतेपासून दूर आहे. समाजवाद्यांच्या सहभागाच्या मुद्द्यावर 1936मध्ये काँग्रेसमध्ये मतभेद झाले. त्यावेळी sardar patel, राजेंद्र प्रसाद आणि राजगोपालचारी यांनी काँग्रेसच्या कार्यकारी समितीतून राजीनामा देऊन आपला विरोध दर्शवला. नेहरूंनी देखील त्यांचा राजीनामा दिला. अखेर गांधीजींनी दोन्ही पक्षांना, विशेषतः नेहरूंना फटकारले आणि राजीनामा मागे घेण्यास भाग पाडले. मतभेदांच्या अशा प्रसंगानंतरही 1937मध्ये झालेल्या प्रांताच्या निवडणुकीत sardar patel आणि नेहरूंनी संयुक्तपणे काँग्रेसचे नेतृत्व स्वीकारले आणि काँग्रेसला मोठा विजय मिळवून दिला. वर्ष 1942मध्ये भारत छोडो आंदोलन सुरू झाल्यावर ब्रिटिश सरकारने काँग्रेसच्या सर्वोच्च नेत्यांना पकडून तुरुंगात टाकले. आचार्य कृपलानी, राजेंद्र प्रसाद, मौलाना आझाद, sardar patel आणि nehru यांच्यासारख्या सर्वोच्च नेत्यांना अहमदनगर किल्ल्यात कैद करण्यात आले. तिथे त्यांना जवळजवळ 3.5 वर्षे एकत्र राहण्याचा अनुभव मिळाला. सरदारांना याआधी गांधीजींसोबत येरवडा तुरुंगात राहण्याचा अनुभव होता. तुरुंगवासाच्या दरम्यान दोघांना, विशेषतः गांधीजींना सरदारांच्या व्यक्तिमत्वाचे भावनिक पैलू दिसले होते, तरीही गांधीजींच्या मनात त्यांच्याबद्दल वेगळे स्थान होते. आता या तुरुंगवासाच्या काळात सरदारांचे nehru किंवा इतर सहकाऱ्यांचे संबंध वाढले किंवा कमी झाले हे माहिती नाही. दुसऱ्या महायुद्धात विजय मिळून देखील ब्रिटनने भारतातून माघार घेण्याचे ठरवले, परंतु ते कधी आणि कशी माघार घ्यायची याच्या योजना आणि प्रस्तावांमध्ये गोंधळ आणि राजकीय डावपेचांनी भरलेले एक जटिल प्रक्रिया होती. काँग्रेसच्या नेत्यांच्या प्रदीर्घ तुरुंगवासादरम्यान बाहेर मुस्लिम लीगचे मोहम्मद अली जिना ब्रिटिश सरकारच्या सहाय्याने बळकट झाले होते. त्यामुळे सरदार आणि nehru दोघेही याबाबत चिंतेत होते. परंतु जिनासाठी प्रतिकूल असलेला कोणताही प्रस्ताव मंजूर होऊ शकत नाही अशी स्थिती त्यावेळी तयार झाली होती. वर्ष 1946मध्ये झालेल्या निवडणुकांमध्ये मुस्लिम बहुल प्रांतामध्ये काँग्रेसच्या विरोधात मुस्लिम लीगचा विजय झाला. हे काँग्रेससाठी म्हणजे सरदार आणि नेहरूंसाठी एक संयुक्त अपयश म्हणून गणले गेले. त्यानंतर स्थापन झालेल्या काँग्रेस लीगच्या संयुक्त सरकारच्या कामकाजात सरदारांनी गृहखाते आपल्याकडे असावे असा आग्रह धरला आणि या मुद्द्यावर nehru त्यांच्या पाठीशी उभे राहिले. आघाडी सरकार चालवण्याचा कठीण अनुभवांनी सरदारांना देशाच्या विभाजनाची स्थिती दुःखद पण अपरिहार्य असल्याचे समजले आणि यामध्ये nehru त्यांच्यासोबत पूर्णपणे सहमत होते. खोट्या प्रचारामुळे गोंधळात टाकलेली वस्तुस्थिती अशी आहे की 1945 ते 1947 या काळात nehru आणि सरदार हे गांधीजींच्या विचारधारेपासून वेगळे असतानाही एकमेकांच्या साथीत आणि सहकार्याने राहिले. फाळणीसाठी गांधीजींना समजावून सांगण्याची किंवा किमान ते उघडपणे फाळणीला विरोध करणार नाहीत हे पाहण्यासाठी मोठी जबाबदारी नेहरूंनी सरदारांवर सोपवली आणि ती सरदारांनी यशस्वीपणे निभावली होती.
स्वतंत्र राष्ट्राच्या जन्माच्या वेळेस म्हणजे 14 ऑगस्ट 1947च्या रात्री आणि दुसऱ्या दिवशी कार्यक्रमामध्ये nehru आणि सरदार एकत्र होते. पंडित jawaharlal nehru आणि sardar vallabhbhai patel यांच्या विचारात जरी वेगळेपणा असेल तरी त्यांच्यातला जो विश्वास होता हा भक्कम होता. स्वातंत्र्याच्या वेळी भारताला अनेक मोठ्या आव्हानांचा सामना करावा लागला. या आव्हानांचा मुकाबला पंडित nehru आणि sardar patel यांनी आपापल्या शैलीत तरीही एकत्रितपणे केला. nehru आणि Patel यांचे सांप्रदायिक घटक हाताळण्याबाबतचे जे विचार होते ते वेगवेगळे होते. nehru Hindu सांप्रदायिक घटकांबद्दल अधिक कठोर होते, तर sardar patel हे मुस्लिम जातीय घटकांबद्दल अधिक सजग होते. दोघांनीही जातीवादीचा कधीच पुरस्कार केला नाही. मात्र त्यांच्यातील हा भेद आंदोलनाने पेटलेल्या वातावरणात खूप गाजला आणि गाजवला गेला. सरकारमध्ये दोघांमधील मुख्य फरक हा पंतप्रधानांच्या भूमिकेबद्दल होता. नेहरूंचा असा विश्वास होता की पंतप्रधान म्हणजे सर्व मंत्र्यांचे प्रमुख, तर सरदारांचा असा विश्वास होता की पंतप्रधान म्हणजे समानांमध्ये प्रथम, म्हणजेच सर्व मंत्री समान असले तरी पंतप्रधानांचा क्रमांक पहिला आहे. असे असले तरी सरदार हे उपपंतप्रधान होते आणि संस्थानिक खाते, गृह खाते आणि माहिती खाते ते पाहत होते. तरीही त्याशिवाय जवळपास सर्व मंत्रालय त्यांचा सल्ला घेत आणि त्यांना विचारत असत, असं त्यावेळच्या पत्रव्यवहारांवरून आपल्याला कळतं. काश्मीरचा मुद्दा संयुक्त राष्ट्र संघटनेची बाब असो किंवा धार्मिक दंगलींची चौकशी करण्याचा मुद्दा, नेहरूंच्या उत्साही आणि तापट स्वभावाच्या विरुद्ध सरदार पटेलांची ठाम, निर्णयात्मक आणि दृढ स्वभावाचा संघर्ष अनेक वेळा अपरिहार्य होता. सत्तारी ओलांडलेल्या सरदारांनी नेहरूंच्या कार्यपद्धतीबद्दल अनेक वेळा गांधींकडे नाराजी व्यक्त केली होती आणि राजीनामा देण्याची देखील गोष्ट त्यांनी केली होती. पण आधी गांधीजींना समजल्यामुळे आणि नंतर गांधीजींच्या हत्येनं हे दोन्ही नेते कधीच वेगळे झाले नाहीत. मृत्यूपर्यंत sardar patel हे नेहरूंचे विश्वासू सहकारी राहिले. काँग्रेस पक्षाच्या रचनेवर पूर्ण वर्चस्व असतानाही sardar patel यांनी नेहरूंना दाखवण्यासाठी किंवा त्यांना कमजोर करण्यासाठी कधीही आपल्या प्रभावाचा उपयोग केला नाही. sardar patel यांना कार्यकारी पंतप्रधानपद देऊन nehru हे परदेश दौरे करू शकले. sardar patel यांनी सार्वजनिकपणे तसंच खाजगीतही नेहरूंच्या विरोधाला किंवा त्यांच्यावरील असंतोषाला कधीही हवा दिली नाही. दोघांमधील मतभेद अतिशयोक्तीपणे आणि विकृतपणे लोकांसमोर आणले गेले, परंतु यामुळे दोघांमधील सहकार्य आणि चांगल्या भावनेकडे दुर्लक्ष केलं गेलं. हा दोन्ही व्यक्तींच्या व्यक्तिमत्वावर एक प्रकारचा अन्याय आहे. ते मित्रांनो, या गोष्टीला नेहमीच हवा देण्यात आली आहे की nehru आणि पंडित jawaharlal nehru यांच्यात जे संबंध होते हे काही ठीक नव्हते, परंतु आपण आजच्या व्हिडिओत बघितलं आहे की nehru आणि sardar vallabhbhai patel यांच्यातील संबंध कसे होते. जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.